माढ्यात शरद पवार वर्सेस JP Nadda असं म्हटलं तर तुम्हाला वाटेल काहीही काय. एकेकाळी दस्तूर खुद्द शरद पवारांनी माढ्याचं प्रतिनिधित्व केलंय, त्यामुळे माढा आणि शरद पवारांचं कनेक्शन समजू शकतो. पण JP नड्डांचा काय संबंध? म्हणजे JP Nadda माढ्यातून लोकसभेला उभं राहणार का असाही प्रश्न तुम्हाला पडू शकतो. पण असं काही नाहीये. महायुतीचा उमेदवार म्हणून रणजित सिंह नाईक निंबाळकर हे फिक्स उमेदवार आहेत, पण त्यांच्या मागे खुद्द JP Nadda यांची ताकद असणार आहे आणि महाविकास आघाडीकडून जो कोणी उमेदवार उभा राहणार आहे त्यामागे खुद्द शरद पवारांची ताकद असणार आहे आणि म्हणूनच शरद पवार वर्सेस JP Nadda अशा स्वरूपाचा लढा इथे होऊ शकतो. पण मैदानात नक्की काय सुरू आहे, माढा लोकसभा मतदारसंघाचं गणित नेमकं समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. madha lok sabha सोलापूर आणि सातारा या दोन जिल्ह्यात पसरलेला मतदारसंघ आहे. सुरुवातीपासूनच राष्ट्रवादीची या लोकसभा मतदारसंघावरती पकड राहिली होती. विशेषतः 2000च्या निवडणुकीत राष्ट्रवादीचे तत्कालीन अध्यक्ष शरद पवारांनी 3 लाखांहून अधिक मतं घेत विजय मिळवल्यानंतर या जागेवर राष्ट्रवादीची पकड अजूनच घट्ट झाली होती. मात्र 2014 नंतर या मतदारसंघातील राजकीय गणितं पलटू लागली. याची सुरुवात झाली होती 2014च्या लोकसभा निवडणुकीत. 2014 मध्ये राष्ट्रवादीकडून राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटलांना उमेदवारी देण्यात आली होती आणि त्याचवेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून सदाभाऊ खोतांनी लोकसभेची निवडणूक लढवली होती. या अटीतटीच्या लढतीमध्ये जरी विजयसिंह मोहिते पाटील विजयी झाले, पण त्यांच्या विजयाचं अंतर हे फक्त 25,000 वरती येऊन ठेपलं होतं. राष्ट्रवादी आणि शरद पवार यांचं माढ्यावरील प्रभुत्व कमी होत असल्याचं ते द्योतक मानलं गेलं. अशावेळी 2019 नंतर मतदारसंघातील पूर्ण इक्वेशनच पालटलं. मतदारसंघातील राष्ट्रवादीचे सर्वात मोठे नेते असलेले विजयसिंह मोहिते पाटलांनी त्यांच्या चिरंजीव रणजितसिंह मोहिते पाटलांना घेऊन भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यामुळे आधीच मोदी लाट आणि राष्ट्रवादीला लागलेली गळती यामुळे भाजपच्या विजयावरती फक्त शिक्कामोर्तब होणं इतकंच बाकी होतं. 2019च्या निवडणुकीत भाजपकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी निवडणूक लढवत हा मतदारसंघ भाजपच्या ताब्यात आणला. तब्बल 48% मतदान घेत निंबाळकरांनी बाजी मारली. या निवडणुकीत राष्ट्रवादीने अपक्ष उमेदवार संजय मामा शिंदेंना पाठिंबा दिला होता. मात्र त्यांची भाजपच्या ताकदीसमोर डाळ काही शिजली नाही आणि राष्ट्रवादीचा पारंपरिक मतदारसंघ भाजपच्या ताब्यात गेला. पण आता 2024च्या लोकसभा निवडणुकीला नजरेसमोर ठेवलं तर या madha lok sabha मतदारसंघातली परिस्थिती बदलली असल्याचं क्लिअर कट दिसले. आणि या बदललेल्या परिस्थितीत युती आघाडीकडून कोण इच्छुक समोर येत आहेत, लढाई नेमकी कशी होणार आहे हे पाहायचं तर भाजपकडून विद्यमान खासदार रणजित नाईक निंबाळकर हे पुन्हा एकदा इच्छुक आहेत. रणजितसिंह नाईक निंबाळकर हे शिवसेनेचे माजी खासदार हिंदूराव नाईक निंबाळकरांचे सुपुत्र आहेत. फलटणचे राष्ट्रवादीचे नेते रामराजे निंबाळकरांचे कट्टर विरोधक अशी त्यांची ओळख आहे. रणजितसिंह नाईक आणि त्यांचे वडील हिंदूराव हे काँग्रेसचे निष्ठावान कार्यकर्ते. ते अगदी 2019 पर्यंत काँग्रेसच्या निष्ठावान कार्यकर्त्यांपैकी एक होते. माढा लोकसभा मतदारसंघात स्वराज्य दूध संघ आणि हिंदूराव नाईक निंबाळकर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून गावागावात त्यांनी स्वतःचं नेटवर्क उभं केलं. मात्र 2019 मध्ये राष्ट्रवादीला ही जागा गेल्यानंतर रणजित सिंह नाईक निंबाळकरांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याचा मार्ग स्वीकारला.
त्यानंतर त्यांनी सातत्याने पाणी प्रश्नावरून राष्ट्रवादी आणि पवार घराण्याला टार्गेट केलं. इतकं करूनही त्यांना या मतदारसंघावरती एका हाती पकड मिळवता आलेली नाही. पण तरीही 2024 साठी भाजपकडून त्यांची उमेदवारी बळकट असल्याचं स्पष्टपणे दिसतंय. कारण अलीकडेच रणजित सिंह नाईक निंबाळकरांनी भाजपचे अध्यक्ष JP Nadda यांची भेट घेतली होती. तेव्हा JP Nadda यांनी एक प्रकारे त्यांच्या उमेदवारीवरती शिक्कामोर्तब केल्याचं सांगितलं जातंय. इतकंच नाही तर नड्डा यांनी आगामी लोकसभा निवडणुकीत खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकरांना गत निवडणुकीपेक्षा जास्त मताधिक्य देऊन जनता त्यांना विजयी करेल असा विश्वास व्यक्त केला होता. याचाच अर्थ म्हणजे थेट भाजपच्या अध्यक्षांनीच निंबाळकरांच्या उमेदवारीवरती शिक्कामोर्तब केल्याचाच याचा अर्थ निघतोय. पण त्याच वेळी याच मतदारसंघातून भाजपमधील मोहिते पाटील गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील हेच माढ्याचे भावी खासदार असल्याची जवळपास वर्षभरापासून बॅनरबाजी सुरू आहे. धैर्यशील मोहिते पाटील हे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटलांचे पुतणे आहेत. 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये मोहिते पाटील यांनी माळशिरस भागातून रणजित सिंह नाईक निंबाळकरांना 1 लाखाचं मताधिक्य मिळवून देण्याचं जाहीर केलं होतं आणि त्यानुसार तेवढं मताधिक्य त्यांनी मिळवूनही दिलं होतं. आता याच ताकदीच्या जोरावर मोहिते पाटील गट धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासाठी आग्रही आहे. मात्र अजूनही त्यांना भाजप पक्षश्रेष्ठींकडनं पाठबळ मिळत नाहीये. त्यातच चंद्रशेखर बावनकुळेंनी रणजित सिंह नाईक निंबाळकर यांचं खासदार म्हणून काम चांगलं असल्याचं मध्ये विधान केलं होतं. यावरून बावनकुळेंनी अप्रत्यक्षपणे माढाचे उमेदवार कोण असतील याचेच संकेत दिले होते आणि यामुळे धैर्यशील मोहिते पाटलांच्या गटामध्ये मात्र अस्वस्थता निर्माण झाली आहे आणि त्याचमुळे भाजप अंतर्गतच उमेदवारीवरून हा मोठा संघर्ष समोर येतानाचं चित्र दिसतंय. माढा लोकसभा मतदारसंघात अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे विधानसभेचे 3 आणि विधान परिषदेचा 1 आमदार असल्याने अजित पवारांची राष्ट्रवादी देखील या जागेसाठी उत्सुक आहे. विशेषतः रामराजे निंबाळकरांचे भाऊ संजीवराजे निंबाळकर यांच्यासाठी राष्ट्रवादी आग्रही असल्याचं दिसतंय. संजीवराजे नाईक निंबाळकर हे रामराजे नाईक निंबाळकरांचे धाकटे बंधू आहेत. मागील 30 वर्षांपासून जिल्ह्याच्या राजकारणामध्ये सक्रिय असलेले संजीवराजे नाईक निंबाळकर यांची अजित पवारांनी नुकतीच सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जिल्हाध्यक्षपदी निवड केली आहे. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य खो खो असोसिएशनचे अध्यक्ष, फलटण पंचायत समिती सभापती अशा अनेक पदांवर आणि फलटण शहर पालिका राजकारणात त्यांनी काम केलंय. मात्र निंबाळकरांना स्थानिक भाजप नेत्यांचा मात्र मोठा विरोध आहे. भाजपचे सध्याचे खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर आणि मान खटावचे आमदार जयकुमार गोरे हे सातत्याने रामराजे निंबाळकरांवर टीका करत आले. त्यामुळे जर राष्ट्रवादीला ही जागा भेटली नाही तर रामराजे भाजप उमेदवाराचं काम करणार का यावर देखील साशंकता व्यक्त केली जाते. आता महाविकास आघाडीचं बोलूया. मतदारसंघातील महाविकास आघाडीची सध्या दारुण अशी परिस्थिती सांगता येईल. शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीकडे माढा लोकसभा मतदारसंघात मान खटावचे प्रभाकर देशमुख यांच्याशिवाय एकही प्रभावी चेहरा राहिलेला नाहीये.
प्रभाकर देशमुख हे माजी सनदी अधिकारी आहेत. शरद पवार मुख्यमंत्री होते तेव्हा प्रभाकर देशमुख त्यांचे सचिव होते. त्यानंतर प्रभाकर देशमुखांनी कृष्णा खोरे विकास महामंडळ आणि प्रशासनात विविध पदांवरती काम केलं. 2019 मध्ये त्यांना माणखटाव विधानसभा मतदारसंघातून तिकीट देखील देण्यात आलं होतं, मात्र त्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला होता. मतदारसंघात एक प्रभावी चेहऱ्याचा शोध हे शरद पवारांच्या पुढील पर्यायाने महाविकास आघाडीच्या पुढील एक मोठं चॅलेंजच राहणार आहे. शरद पवार गटात नुकताच प्रवेश केलेले साखर कारखानदार अभिजित पाटील यांच्या नावाची देखील चर्चा काही काळ माढ्याच्या राजकारणात होती, हेही ध्यानात घ्यावं लागेल. आणखी एक म्हणजे भाजपने जर रणजितसिंह निंबाळकरांना पुन्हा भाजपचं तिकीट दिलं तर भाजपमधले धैर्यशील मोहिते पाटील यांना शरद पवार ताकद देऊ शकतात अशी माहिती राजकीय विश्लेषकांनी दिली आहे. मध्यंतरी विजयसिंह मोहिते पाटील आणि शरद पवारांनी अनेक बैठका केल्याच्याही बातम्या आल्या होत्या. अशा वेळी जर मोहिते पाटलांना पुन्हा आपल्याकडे वळवून घेण्यासाठी शरद पवार जर यशस्वी झाले तर मात्र शरद पवार या मतदारसंघात सामना अटीतटीचा घडवून आणू शकतात. विशेषतः मतदारसंघात शरद पवारांना मानणारा एक मोठा मतदार आहे आणि जर एक सशक्त उमेदवार दिला तर पुन्हा एकदा आपला बालेकिल्ला ओढून घेण्यासाठी शरद पवार यशस्वी होऊ शकतात. त्याचबरोबर संजय मामा शिंदे आणि बबन शिंदे यांचा राजकीय प्रवास पाहिल्यास ऐन टायमाला कल्टी मारणं या दोघांनाही नवीन नाहीये. त्यातच शरद पवारांबरोबर असलेल्या संबंधांमुळे देखील या दोन बंधूंच्या भूमिकेबद्दल साशंकता निर्माण होतीये. मात्र मोहिते पाटलांचं शरद पवारांबरोबर येणं आणि महाविकास आघाडीकडून तिकीट घेणं हे जर तरच्या गोष्टी असल्या कारणाने महाविकास आघाडीचं मतदारसंघातलं भविष्य देखील जर तरवरच अवलंबून आहे. विशेष म्हणजे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांनी देखील माढ्यातूनच त्यांचा उमेदवार उभा राहील अशी घोषणा केली होती. अशावेळी जर शेट्टींनी एक सशक्त उमेदवार दिला किंवा महायुतीमधल्या इच्छुकांना आपल्याकडे ओढून त्यांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून उभं केलं तर देखील या मतदारसंघात मोठी रंगत येऊ शकते. त्यामुळे माढा मतदारसंघाची तीन महत्त्वाची वैशिष्ट्य काढायची झाल्यास पहिलं वैशिष्ट्य म्हणजे महायुतीचं माढ्यावर असलेलं एकूणच वर्चस्व, पण त्याचवेळी इच्छुकांची भाऊगर्दी हे धोकादायक ठरू शकते. दुसरं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे महाविकास आघाडीकडे जरी उमेदवाराची वानवा असली तरी शरद पवारांच्या काही खेळी कामाला आल्यास रंगतदार सामना होऊ शकतो. आणि तिसरं म्हणजे बंडखोरी किती होणार यावर देखील माढा लोकसभा मतदारसंघाचा निकाल अवलंबून असणार आहे. या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? माढा लोकसभा मतदारसंघ लढाईच्या बाबतीतची तुमची मतं, तुमचे अंदाज आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि लगावबत्ती YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.